काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा भुईलाया भार.
सर्वांना माझा प्रेमाचा नमस्कार. थेट फ्रॉम स्कॉटलंडच्या आजच्या या नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मागच्या दोन आठवड्यामध्ये आपण U S A versus U K या कल्चरल डिफरन्सेस विषयी व्हिडिओ केले होते आणि या व्हिडिओजला तुम्ही जो छान प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही जर अजून हे व्हिडिओज बघितले नसतील तर मी वरती लिंक शेअर करते दोन्ही व्हिडिओजच्या, तुम्ही नक्की बघा आणि कसं वाटलं ते नक्की कळवा. तर आता वळूया आजच्या विषयाकडे. तर आजचा विषय आहे स्कॉटलंडमध्ये मिळणाऱ्या भाज्या. आणि नुसत्या भाज्याच नाही तर ह्या भाज्यांच्या पाठीमागे त्यांचा गमतीशीर इतिहास किंवा काही थोडीशी माहिती देखील आपण जाणून घेणार आहोत. तर वळूया आता आजच्या विषयाकडे. तर मंडळी, जेव्हा मी आजच्या विषयाचा विचार करत होते तर मी थोडीशी आधी मागे गेले, म्हणजे माझ्या लहानपणीच्या काही गोष्टी किंवा अगदी माझ्या आईबाबांच्या लहानपणीच्या वेळी ऋतुमानानुसार आहार हा ठरलेला असायचा आणि त्या त्या ऋतूनुसार त्या त्या ऋतूत जी जी भाजी किंवा फळं उपलब्ध आहेत त्यानुसारच तो आहार असायचा. आणि मला वाटतं आयुर्वेदाच्या दृष्टीने म्हणा किंवा न्यूट्रिशन जे सांगितले जातात आजचे त्यानुसार हे खूप योग्य होतं. परंतु आज मात्र जर आपण बघायला गेलं तर बाराही महिन्यामध्ये सर्वच गोष्टी उपलब्ध असतात. मग त्याच्या पाठीमागचं नाविन्य किंवा त्याची गोडी, त्या त्या ऋतूमध्ये त्या त्या फळ फळाला किंवा त्या त्या भाजीला असणारी चव ती देखील थोडीशी नाहीशी होत जाते. असो, हे सांगण्याचा उद्देश एवढाच की जेव्हा मी इथे आले त्यावेळी एखाद्या नॉर्मल भारतीय गृहिणीप्रमाणे मी देखील भारतीय भाज्या कुठे मिळतात का ह्याचाच पहिल्यांदा शोध घेतला. खरं तर इथली जी सुपर मार्केट्स आहेत इथे ज्या ढोबळमानाने मिळणाऱ्या भाज्या म्हणजे कांदे, बटाटे, टोमॅटो, अगदी आपलं कोबी, गाजर, फ्लॉवर, फरसबी, पालक या भाज्या अगदी सहज उपलब्ध असतात.
अर्थात त्यांचं आकारमान आणि चव ही थोडीशी वेगळी असते, परंतु अगदी आपण जसं भारतामध्ये या भाज्या वापरतो तशा आपण त्या इथे देखील वापरू शकतो. परंतु काही विशिष्ट भाज्या ज्या आपल्याला आवडतात, पालेभाज्या आहेत, मग त्या त्याचा शोध जेव्हा घेतला तेव्हा इथे जे काही इंडियन स्टोअर्स आहेत तिथे या भाज्या उपलब्ध असायच्या किंवा असतात. मग त्यामध्ये मेथी आहे, शेपू आहे किंवा छोटी छोटी आपण जी भरली वांगी करतो ती वांगी आहेत, शेवग्याच्या शेंगा आहेत. तर अशी काही भाजी, मुळा आहे किंवा दुधी भोपळा आहे, तर ते अशी भाजी इंडियन स्टोअर्समध्ये मिळते किंवा पूर्वी ती जास्त मिळायची. परंतु लॉकडाऊनमध्ये या भारतामधून येणाऱ्या भाज्यांचं इथे जे मिळतात त्याचं प्रमाण कमी झालं. मग मी विचार केला, जसं आपण प्रत्येक ऋतूमध्ये त्या त्या ऋतूमध्ये मिळणारी भाजी जशी पूर्वी खायचो, तसंच ज्या ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी लोकली ज्या भाज्या उपलब्ध असतात त्यांचा नक्कीच आपल्या शरीरावरती चांगला परिणाम होत असणार किंवा त्या त्या हवामानानुसार त्या योग्य असणार. आणि म्हणूनच मी शोध घेतला इथे मिळणाऱ्या भाज्यांचा आणि त्या भाज्यांचा वापर आहारामध्ये सुरू केला. आणि ज्यावेळी या भाज्यांविषयी मी थोडी माहिती वाचायचा प्रयत्न केला तेव्हा काही खूप चांगली आणि खूप गमतीशीर माहिती देखील मला कळली. तर आजच्या व्हिडिओचं हेच ते निमित्त. तर यातल्या चार पाच भाज्यांविषयी काही माहिती आज मी तुम्हाला आजच्या एपिसोडमध्ये सांगते. मंडळी, पहिली भाजी आहे ही. तुम्हाला ह्याचं नाव माहिती आहे? ओके, तर ह्याला म्हणतात स्वेड किंवा इथे युकेमध्ये किंवा स्कॉटलंडमध्ये टर्निप असं देखील ह्याला म्हणतात. तर तर बेसिकली ही मूळ भाजी आहे. म्हणजे आपल्याकडे गाजर, मुळा ही जी मूळ रूट व्हेजिटेबल आपण ज्याला म्हणतो किंवा मूळ भाज्या ज्याला आपण म्हणतो, तर त्या प्रकारामध्ये मोडणारी ही भाजी आहे. आणि साधारणपणे उन्हाळ्यामध्ये, समरमध्ये ह्या भाज्या मिळण्याचं इथे प्रमाण जास्त असतं. तर ह्याचं नाव स्वेड कसं पडलं हे जेव्हा मी वाचत होते तेव्हा मला कळलं की मूळची ही भाजी आहे स्वीडनची आणि म्हणूनच त्याचं जे पहिलं नाव जे पुढे आलं ते आहे स्वेड. तर जनरली ह्याचीच अशी भाजी केली जाते किंवा उकडून खाल्लं जातं. पण ह्याच्यासोबत ह्याचा इथे वरती पाला देखील असतो. आणि जसं आपण आपल्याकडे जो कोवळा मुळा असेल तर त्या मुळ्याच्या पाल्याची कशी भाजी करतो तर तशी भाजी देखील सॅलड म्हणून किंवा नुसती भाजी म्हणून इथे वापरली जाते. त्याचप्रमाणे इथे स्कॉटलंडमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्याला टर्निप असं म्हणतात, तर इथे बटाटा आणि हे स्वेड किंवा टर्निप हे वेगवेगळं उकडलं जातं आणि मग एकत्र असं बॉइल्ड सर्व केलं जातं. आणि त्याला जसं इथे बटाट्याला टॅटीज म्हणतात आणि ह्याला टर्निप, तर मग त्या डिशचं नाव आहे निप्स अँड टॅटीज. तर तर अशा प्रकारचा पदार्थ हा खास करून स्कॉटलंडमध्ये सर्व केला जातो. आणि या भाजीची जी चव अगदी आपण आपल्या भाज्यांचा जर विचार केला तर आपल्याकडे जी सुरणाची भाजी मिळते तर त्या सुरणाच्या भाजीची जशी चव किंवा टेक्स्चर असतं तसंच ह्या भाजीचं असतं. आणि अजून एक चांगली गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन सी, म्हणजे आपली प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी, इम्युन सिस्टीम वाढण्यासाठी खूप खूप चांगलं व्हिटॅमिन सी आपल्याला ह्याच्यापासून मिळतं. आणि त्याचप्रमाणे पोटॅशियमचा देखील चांगला सोर्स याच्यामध्ये आहे. म्हणजे जर बीपीचा त्रास असेल, लो बीपीचा, आणि मिठाची आवश्यकता असेल तर सोडियम पोटॅशियमचा खूप चांगला सोर्स या भाजीमधून मिळतो. तर ही कुठली भाजी आहे ओळखलत का? कुठे आपल्याकडे मिळणाऱ्या भाजीसारखी ही दिसते का? तर मंडळी, आपल्याकडे जी कांद्याची पात मिळते अगदी तिच्यासारखी असणारी, परंतु आकारमानामध्ये मात्र बरीचशी मोठी असणारी ही कांद्याची पातच म्हणता येईल. या भाजीचं नाव आहे लीक. तर बेसिकली हा पानांचाच भाग आहे, तर पानांचीच असलेली भाजी असं आपल्याला म्हणता येईल. आणि याची चव देखील अतिशय माइल्ड अशा अनियन, माइल्ड कांद्यासारखीच असते. सो कांदा किंवा लसूणच्या पातीच्या वर्गामध्ये मोडणारी ही भाजी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भाजी आरोग्यासाठी खूप उत्तम आहे. व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी याचा खूप चांगला सोर्स या भाजीमध्ये आहे. म्हणून न्यूट्रिशन खूप वेळा ही भा ही भाजी रेकमेंड करतात इथे. आणि इथे बऱ्याच वेळा स्कॉटलंडमध्ये सॅलड म्हणून अतिशय म्हणजे बारीक बारीक कापून सॅलड म्हणून ह्याचा वापर केला जातो, कारण ते खूप क्रंची असतं, त्यामुळे तुम्ही तसंच खाऊ शकता. आणि हे आणि पोटॅटो म्हणजे बटाटा आणि लीक ह्याचं सूप देखील इथे खूप पॉप्युलर आहे. ज्यावेळा मी ह्याचा अजून ह्याबद्दल माहिती वाचत होते तर तेव्हा मला कळलं की जसं आपल्या युकेमध्ये वेल्स हा एक अजून देश आहे, तर ह्या देशामध्ये ह्या भाजीला खूप सिम्बॉलिक रूप आहे. म्हणजे जुनी जुन्या काळी पूर्वी युद्धाच्या वेळी तिथे बऱ्याच जे सैनिक होते त्यांना ते वेगळे वाटावेत, शत्रूंपेक्षा वेगळे दिसून यावेत म्हणून त्यांच्या हेल्मेटमध्ये या भाजीचं पान खोवण्याची प्रथा होती. आणि त्यामुळेच त्याला एक थोडंसं अँशंट महत्त्व आहे असं देखील म्हणता येईल. आणि शेक्सपियरने त्या काळात ज्या काही गोष्टी लिहिल्या आहेत त्यामध्ये सुद्धा ह्या अँशंट ट्रॅडिशनचा उल्लेख केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे काही फास्ट करताना म्हणजे उपवास करताना फक्त लीक खायचं अशी देखील प्रथा वेल्समध्ये आढळते. तर ही एक खूप इंटरेस्टिंग माहिती आणि गमतीशीर इतिहास मला या भाजीबद्दल कळाला. आणि इथे सुद्धा जर मला कधी कांद्याची पात मिळाली नाही तर सर्रास मी अगदी चायनीज बनवताना किंवा जिथे कांद्याची पात आपल्याला वापरायची आहे त्या ठिकाणी या भाजीचा उपयोग करते आणि अतिशय उत्तम अशी चव ह्या लीकची आहे. आता पुढची भाजी, तर ही भाजी आहे केल जनरली जसा कोबीचा गड्डा असतो, खरं तर ही तशा स्वरूपात असते, परंतु आ-, माझ्याकडे आता सध्या जी मला मिळाली आहे ती कट केलेली, म्हणजे कट करून पॅक करून मिळालेली ही भाजी आहे. तर तिचं नाव आहे केल. तर जसं मी म्हटलं कोबीचा उल्लेख केला तर साधारण कोबीच्याच वर्ग जातकुळीमध्ये मोडणारी ही भाजी असं देखील आपल्याला त्याला म्हणता येईल. तर ही भाजी जर आपण अमेरिकाचं उदाहरण घेतलं तर एक तिथे साधारण विसाव्या शतकामध्ये भाज्यांचं किंवा सॅलडचं डेकोरेशन करण्यासाठी ही पानं वापरली जायची, ज्याला ऑर्नामेंटल केल असं म्हटलं जायचं. परंतु एकोणावीसशे नव्वद पासून मात्र या भाजीमध्ये जे न्यूट्रिशन आहेत, की जी खूप चांगली जीवनसत्व ह्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे ती खाण्यासाठी देखील अमेरिकेमध्ये खूप त्याचा वापर केला गेला. परंतु हे ही जरी आत्ताची गोष्ट जरी असली तरी दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये बऱ्याच वेळा जी हिस्ट्री मी बघितली त्यामध्ये की दुसरं काही अवेलेबल नसेल तर त्यावेळेला केवळ ही भाजी सैनिकांसाठी किंवा जे लोक आहेत जर जेवण अवेलेबल नसेल किंवा तुटवडा असेल अन्नपदार्थांचा तर सर्रास ही भाजी आणि त्याची पानं ही खाल्ली जायची, कारण यामध्ये खूप चांगली पुन्हा एकदा व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी ही जीवनसत्व ह्याच्यामध्ये आहेत आणि त्यामुळे एक भरपूर एनर्जीचा सोर्स ज्याला म्हणता येईल तो या भाजीमध्ये सापडतो. आणि अजून एक वैशिष्ट्य ह्या भाजीचं म्हणजे ही भाजी बाराही महिने अवेलेबल असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय थंड वातावरणामध्ये देखील ही भाजी तग धरून राहते, म्हणजे मायनस पंधरा डिग्री सेल्सिअसमध्ये सुद्धा ही भाजी सर्व्हाइव्ह होऊ शकते. त्यामुळे इथे स्कॉटलंडमध्ये तर एक स्टेपल फूड म्हणूनच या भाजीचा उपयोग केला जातो, म्हणजे मग बॉईल करून किंवा नुसती कच्ची किंवा सॅलडमध्ये किंवा अनेक वेगवेगळ्या पदार्थांमध्ये केलचा उपयोग केला जातो, विशेषतः काही सँडविचेस बनवताना किंवा काही वेगवेगळ्या प्रकारची सॅलड्स बनवताना. आणि काही ठिकाणी पोटॅटोऐवजी ह्याच्या चिप्स देखील बनवल्या जातात आणि त्यासुद्धा खूप पॉप्युलर आहेत. हे काय आहे, ओळखीचं वाटतंय? तर ह्याला इथे स्वीट पटेटो असं म्हणतात. तर बटाट्याच्याच जातकुळीमध्ये असणारा हा असणारी ही भाजी. आणि जर तुम्ही ओळखलंच असेल तर आपल्याकडे भारतामध्ये जी रताळी मिळतात तर त्याच्याच त्याचाच मोठा भाऊ किंवा त्याचाच भाऊ समजलं तर काही हरकत नाही. परंतु थोडा फरक एवढाच असतो की ह्याचं ह्याचा ह्याचा जो आतला भाग असतो तो आपल्याकडे जी रताळी मिळतात त्यापेक्षा थोडासा मऊ असतो ह्याचा टेक्स्चर. आणि आत आतमध्ये जसा आपण कट केल्यानंतर आपल्याकडे आपल्याला पांढरा पोर्शन दिसतो रताळ्याचा, तसा हा कट केल्यानंतर मात्र ह्याच्या आतमध्ये पिवळा पोर्शन आपल्याला दिसतो.
तर हा स्वीट पोटॅटो देखील केवळ स्कॉटलंड नाही तर ग्लोबली मला वाटतं अवेलेबल असतो सगळीकडे. आणि अर्थातच आपण इथे भारतीय लोक उपवासासाठी देखील स्वीट पोटॅटो वापरतो ऑप्शन म्हणून. आणि ह्याचं ओरिजिन मात्र हे साऊथ अमेरिकेमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला नुसत्या चिप्स त्याच्या बरोबरीने स्वीट पोटॅटो चिप्सही बऱ्याच भागामध्ये इथे सुद्धा किंवा अमेरिकेमध्ये सुद्धा मिळताना दिसतात. तर हा सुद्धा अतिशय चांगला कार्बोहायड्रेटचा स्रोत आहे, त्यामुळे वर्कआउट हेवी वर्कआउट झाल्यानंतर सकाळी सकाळच्या वेळी ब्रेकफास्टला स्वीट पोटॅटो हा बऱ्यापैकी प्रेफर केला जातो. तर आता ही जी पुढची भाजी आहे याला म्हणतात कॉर्जेट. तर आपल्याकडे जशी आपली गिलकी किंवा घोसाळी असतात साधारण त्याचसारखी दिसणारी ही वेलभाजी आहे, वेलावर येणारी. मात्र याची जी चव असते ती काकडीसारखी किंवा आपल्या भारतामध्ये देखील झुकिनी म्हणून जो काकडीचाच एक प्रकार मिळतो तर त्या झुकिनीसारखी ह्याचं आतलं टेक्स्चर आणि चव असते. आणि ही ज्यावेळी थोडीशी कोवळी असते झाडावरती म्हणजे आठ आठ इंचापर्यंत, त्याच वेळी ती झाडावरून काढली जाते आणि कोवळ्या स्वरूपामध्येच ती खाल्ली जाते, कारण मग जास्त मच्युअर झाल्यानंतर त्याच्यामधल्या बिया निब्बर होतात आणि मग त्याची चव ती खूप चांगली लागत नाही त्यामुळे. आणि जर एक मीटरपर्यंत मात्र ही वाढू शकते आणि अशा मच्युअर झालेल्या मोठ्या कोर्जेटला इथे युकेमध्ये मॅरो असं देखील म्हटलं जातं. तर ह्या ही भाजी जरी ही सॅलडच्या स्वरूपातली भाजी जरी असली तरी अग अगदी आपण आपल्या इंडियन स्टाईलने देखील आपण जशी दोडके किंवा गिलके घोसाळी यांची भाजी करतो तशी देखील आपण ह्याची भाजी करू शकतो. त्याचप्रमाणे इथे स्कॉटलंडमध्ये बेक करून, रोस्ट करून, स्टफ मसाले स्टफ करून देखील कॉर्जेट हे सर्व केलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यामध्ये ह्यातून जे कॅलरीज आहेत किंवा फूड एनर्जी आहे ते कमी आहेत, त्यामुळे डाएटसाठी किंवा तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर ही भाजी खरंच खूप उपयुक्त आहे आणि आणि टेस्टी पण आहे. तर पुढची भाजी आहे, मला वाटतं तुम्ही ओळखलंच असेल, रेड कॅबेज, रेड किंवा पर्पल कॅबेज. तर मला वाटतं हा सुद्धा आता आपल्या भारतामध्ये सर्रास मिळत असावा. तर अगदी आपला जसा कोबीचा गड्डा असतो तसाच पण रंग वेगळा असणारा हा कॅबेज आणि ह्याची चव देखील बरीचशी आपला जसा कोबी असतो पांढरा कोबी त्यासारखीच असते, किंबहुना मला तर हा आपल्या पांढऱ्या कोबीपेक्षा पण हा जास्त टेस्टी वाटला. तर आपण अगदी आपण आपल्या घरी जशी कोबीची भाजी करतो तशी देखील ह्याची भाजी करू शकतो, परंतु इथे मात्र बऱ्याच वेळा सॅलडमध्ये ह्याचा वापर केला जातो किंवा अगदी आपण इंडो चायनीज बनवतो त्यामध्ये मंचुरियनमध्ये सुद्धा पांढऱ्या कोबीऐवजी ह्या कोबीचा वापर केला तर ते मंचुरियन टेस्टी होतं. त्याचप्रमाणे इथे ख्रिसमसमध्ये ज्या विविध डिशेस सर्व केल्या जातात त्यावेळेला देखील साईड डिश म्हणून रेड कॅबेजचा वापर केला जातो. तर रेड कॅबेजमध्ये देखील व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के हे भरपूर प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे ही सुद्धा एक खूप हेल्दी समजली जाणारी भाजी आहे आणि बऱ्याच लोकांना ती आवडते. तर मंडळी, ह्या इथल्या काही थोड्याफार भाज्या त्यांची माहिती मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला देखील अशा काही वेगळ्या भाज्या माहीत असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा. आज मात्र इथेच थांबूया. पुढच्या गुरुवारी एका नवीन विषयासह, एका नवीन उमेदीसह पुन्हा एकदा भेटूया. तेपर्यंत छान रहा, हसत रहा, स्वतःची आणि इतरांची काळजी घेत रहा. धन्यवाद.